मोरया पाली विरुद्ध वाघजाई तारवेवाडी या दोन्ही संघांना हा पहिला पुकार असेल, याची दोन्ही संघांनी नोंद घ्यायची आहे. यापुढील होणारा सामना वाघजाई तारवेवाडी विरुद्ध मोरया पाली. या ठिकाणी पहिल्या चढाईमध्ये इथे एक क्षमवलं जात आहे. या ठिकाणी चढाईसाठी आपण पाहतोय भराडीन नागलेवाडी संघाकडून जर्सी क्रमांक चार परिधान केलेला चढाईपटू असेल हर्षद नागले. इथे रेड व्हॅलिड केली जाते आपल्या क्रीडांगणामध्ये, सुखरूप परतलं जातं. इथे प्रत्युत्तर मात्र दाखल असेल दत्तसेवा निवसर संघाकडून जर्सी क्रमांक पाच, परंतु यावेळी जबरदस्त डबल थाय होल्ड रायडरला इथे क्षमवलं जात आहे. रायडर इथे होईल बाद. एक गुण मिळतोय भराडीन नागलेवाडी संघाला. इथे थोडंसं दमखम दाखवलं जातंय. सुरुवातीमध्येच गुणांची कमाई केली जाते भराडीन नागलेवाडी संघाकडून. इथे प्रत्युत्तर दाखल असेल. पुन्हा एकदा चढाईसाठी आपण पाहतोय जर्सी क्रमांक चार परिधान केलेला चढाईपटू असेल भराडीन नागलेवाडी संघाचा हर्षद नागले. इथे दोन एक दोन असा डिफेन्स असेल. यावेळी बोनस मात्र ऑफ असेल, परंतु या ठिकाणी रेड व्हॅलिड केली जाते आणि आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परतलं जात आहे. इथे प्रत्युत्तर दाखल असेल दत्तसेवा निवसर संघाकडून बाब्या याच्या माध्यमातून राईट कॉर्नरच्या दिशेने चाललेली चढाई असेल बाब्या. यावेळी मात्र पुन्हा एकदा जबरदस्त सांघिक खेळाचं प्रदर्शन असेल. बाब्याला इथे क्षमवलं जात आहे. बाब्या इथे फसला, मैदानाच्या बाहेर जाऊन बसला. एक गुण मिळतोय निश्चितच भराडीन नागलेवाडी संघाला. इथे पुन्हा एकदा प्रत्युत्तर दाखल असेल. यावेळी मात्र थर्ड रेड असेल, खतऱ्याची घंटी असेल हर्षद याच्यासाठी. इथे पॉईंट घेणं निश्चितच गरजेचं असेल. दोन दोन असा डिफेन्स आपण पाहतोय, परंतु यावेळी मात्र कोपरा रक्षकावरती जबरदस्त हँडटच लगावलं जातंय आणि कोपरा रक्षकाला इथे बाद केलं जातंय. एक गुण मिळतोय भराडीन नागलेवाडी संघाला. इथे प्रत्युत्तर दाखल असेल दत्तसेवा निवसर संघाकडून जर्सी क्रमांक नऊ परिधान केलेला रोशन गोंडबरे आपण पाहतोय. यावेळी इथे प्रत्युत्तर दाखल असेल जर्सी क्रमांक पंचेचाळीस याच्या माध्यमातून शुभम नागले असेल. इथे मात्र सुपर टॅकलची सुवर्ण संधी असेल ती निश्चितच दत्तसेवा निवसर या संघाकडे. इथे जर या चढाईपटूला क्षमवलं गेलं तर निश्चितच दोन गुण मिळू शकतात, परंतु शुभम याला माहिती आहे की आपला संघ या ठिकाणी थोडासा आघाडीवरती आहे. आपली रेड या ठिकाणी व्हॅलिड केली जाते, मिडलाईनला येऊन थांबलं जातंय. जास्तीत जास्त वेळ या ठिकाणी खर्ची पाडण्याचा प्रयत्न केला जातोय.
रोख पारितोषिक जाहीर होतंय. तीन किंवा तीन पेक्षा अधिक खेळाडू एका चढाईमध्ये बाद केले तर अरुणजी झोरे सर यांच्याकडून पाचशे रुपयाचं रोख पारितोषिक इथे जाहीर होतंय. या ठिकाणी सुवर्ण संधी असेल निश्चितच दोन्ही संघांना, परंतु यावेळी आपण फुल हाऊस डिफेन्स पाहतोय. एक बोनस गुणाची कमाई केली जाते निश्चितच रोशन गोनबर याच्या माध्यमातून. इथे चढाईसाठी आपण पाहतोय निकम असेल, जर्सी क्रमांक दोन परिधान केलेला हा चढाईपटू असेल भराडीन नागलेवाडी संघाचा. इथे प्रत्युत्तर दाखल असेल निकम याच्या माध्यमातून. राईट कॉर्नरला आपण पाहतोय वैजन असेल तर लेफ्ट कॉर्नरला असेल सुहास, तर मिडल कव्हरला आपण पाहतोय रोशन गोनबरे असेल. परंतु या ठिकाणी सावध पवित्र्यावर चाललेली चढाई असेल निकम याच्या माध्यमातून. इथे रेड व्हॅलिड केली जाते, मिड लाईनला येऊन थांबलं जाते आणि आपल्या क्रीडांगणाकडे सुखरूप परतलं जाते. इथे कोणताही धोका पत्करला जात नाहीये निकम याच्या माध्यमातून. इथे पुन्हा एकदा प्रत्युत्तर दाखल असेल रोशन गोनबर याच्या माध्यमातून. याला मात्र इथे दमखम दाखवावं लागेल आणि तशाच प्रकारची कामगिरी इथे रोशन गोनबर याच्या माध्यमातून केली जाते. एक गुण मिळवला जातोय. कोपरा रक्षकाला इथे मैदानाच्या बाहेर धाडलं जातंय. इथे मात्र थर्ड रेड असेल, खतऱ्याची घंटी असेल इथे निकम याच्यासाठी. इथे पॉईंट घेणं निश्चितच गरजेचं असेल. कबड्डीच्या पटलावरती जर आपण पाहिलं तर दोन चढाई जेव्हा रिकाम्या हाती जातात तेव्हा तिसरी चढाई ही do or die raid म्हणून संबोधली जाते. या चढाईमध्ये पॉईंट घ्यावा लागतो, अन्यथा मैदानाच्या बाहेर जावं लागतं. परंतु या ठिकाणी जबरदस्त डबल थाय होल्ड आपण पाहतोय निश्चितच वैजन धाडवे याच्या माध्यमातून दमखम दाखवलं जातंय. या ठिकाणी पुन्हा एकदा चढाईसाठी आपण पाहतोय रोशन गोनबरे असेल, इथे जबरदस्त सांघिक खेळाचं प्रदर्शन असेल. रोशन याला रोखलं जातंय, रोशन इथे होईल बाद. एक गुण मिळतोय भराडीन नागलेवाडी संघाला. या ठिकाणी पुन्हा एकदा आपण या, या ठिकाणी मात्र कोणताही गुण घेतला जात नाहीये आणि आपल्या क्रीडांगणामध्ये परत जाते. इथे पुन्हा एकदा जबरदस्त अँकल होल्ड असेल, मिडल कव्हर कडून शानदार कामगिरी केली जाते. रायडरला पुन्हा एकदा इथे क्षमवलं जाते. एक गुण मिळतोय भराडीन नागलेवाडी संघाला. इथे प्रत्युत्तर दाखल असेल हर्षद नागले याच्या माध्यमातून. पुन्हा एकदा इथे सुपर टॅकलची संधी असेल निश्चितच दत्तसेवा निवसर या संघाकडे, परंतु यावेळी मात्र सावध पवित्र्यावर चाललेली चढाई असेल हर्षद नागले याच्या माध्यमातून.
यावेळी कोणताही गुण घेतला जात नाहीये आणि यावेळी मात्र चढाईसाठी सज्ज होतोय निवसर संघाचा स्वतः कर्णधार असेल जर्सी क्रमांक चार परिधान केलेला वैजन धाडवे आपण पाहतोय. परंतु यावेळी मात्र निदान रेषा ओलांडली जाते, आपली रेड व्हॅलिड केली जाते. यावेळी मात्र थर्ड रेड असेल, खतऱ्याची घंटी असेल पुन्हा एकदा निकम याच्यासाठी. इथे जर निकम याला जर टॅकल केलं गेलं तर निश्चितच सुपर टॅकलचे दोन सु-, दोन गुण मिळू शकतात. यावेळी आपण राईट कॉर्नरला पाहतोय वैजन असेल, लेफ्ट कॉर्नरला असेल सुहास. दोन्ही बंधू या ठिकाणी आपल्याला मैदानामध्ये खेळताना पाहायला मिळत आहेत. यावेळी मात्र जबरदस्त पुन्हा एकदा जबरदस्त डबल थाय होल्ड असेल वैजन याच्या माध्यमातून. निकम याला इथे क्षमवलं जात आहे. निकम इथे होईल बाद. Super tackle two point goes to Dattaseva Nivsar. इथे मध्यंतर होतो फलक असेल पाच हजार एक रुपया. त्याचबरोबर ज्या सर्व संघांना सन्मान चिन्ह म्हणून आपण ढाल देतोय ते त्या ढाल दिल्यात हर्षददादा रेडीज यांच्याकडून. त्याचबरोबर सर्व साम-, सामन्यांमधील जो सामनावीर आपण ठरवतोय त्या सामनावीरासाठी जी मेडल दिलेत ती रोहित गडशी आणि हर्षद माईन यांच्याकडून आपल्याला दिलेली पाहायला मिळत आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी पुन्हा एकदा सामन्याकडे वळतोय. आपली रेड व्हॅलिड करून माघारी परतलं जातंय. इथे प्रत्युत्तर दाखल असेल जर्सी क्रमांक दहा पर-, सहा परिधान केलेला बाब्या याच्या माध्यमातून इथे निदान रेषा ओलांडली जाते, मिड लाईनला येऊन थांबलं जातंय. पुन्हा एकदा हुलकावणी दिली जाते, परंतु या ठिकाणी कोणताही धोका पत्करण्याचा मानस दिसत नाहीये आणि अशाच वेळी मिड-, मिडल कव्हरवरती टोटच मारण्याचा प्रयत्न केला जातोय. प्रयत्न या ठिकाणी असफल असेल, कोणताही गुण न घेता आपल्या क्रीडांगणामध्ये परतलं जातंय. इथे प्रत्युत्तर दाखल असेल भराडीन नागलेवाडी संघाकडून. जर्सी क्रमांक आठ परिधान केलेला चढाईपटू आपण पाहतोय. दोन दोन असा डिफेन्स असेल या चढाईपटूसाठी. लेफ्ट कॉर्नरच्या दिशेने चाललेली चढाई असेल. राज लांजेकर कुठे असतील तर माईकशी संपर्क साधा. राज लांजेकर, राज लांजेकर कृपया माईकशी संपर्क साधायचा आहे लवकरात लवकर. या ठिकाणी पुन्हा एकदा प्रत्युत्तर दाखल असेल बाब्या याच्या माध्यमातून बोनस अटेम्प्ट केला जातोय, परंतु यावेळी मात्र कोपरा रक्षकाकडून जबरदस्त डाईव्ह लगावली जाते. बाब्या याला क्षमवलं जातंय. बाब्या इथे होईल बाद. एक गुण मिळतोय भराडीन नागलेवाडी संघाला. यावेळी मात्र थर्ड रेड असेल, खतऱ्याची घंटी असेल जर्सी क्रमांक चार हर्षद नागले याच्यासाठी इथे पॉईंट घ्यावा लागेल. जबरदस्त लाईन जंप इथे पेश केली जाते हर्षद नागले याच्या माध्यमातून. एक मोहरा गारद वैजनला इथे मैदानाच्या बाहेर धाडलं जातंय. एक गुण मिळतोय भराडीन नागलेवाडी संघाला.
आणि इथे कुठेतरी हवी असलेला आपल्याला पाहायला मिळते तो भराडीन नागलेवाडी संघ.
दत्तसेवा निवसर अजूनही तीन गुणांची पिछाडीवरती असताना आता मात्र जर्सी क्रमांक पाच परिधान केलेला चढाईपटू इथे मात्र सामना संपण्यासाठी शेवटचे पाच मिनिटे शिल्लक असताना इथे मात्र ऍडव्हान्स टॅकल करण्याचा प्रयत्न, आवश्यकता नव्हती टॅकल करण्याची, शोल्डर सपोर्ट घेतला आणि तदनंतर इथे मात्र मिडलाईनवरती झोकून दिला आणि आपल्या संघासाठी एक गुण कमवतोय. गुणफलकाचा जर आपण विचार केला तर दत्तसेवा निवसर संघ सहा गुणांवरती असताना भराडी नागलेवाडी संघ आठ गुणांवरती खेळताना आपल्याला पाहायला मिळतोय. नाम मात्र दोन गुणांची आघाडी असेल ती भराडी नागलेवाडी संघाकडे. ही आघाडी तशीच राखली जाईल का भराडी नागलेवाडी संघाकडून? आणि आता मात्र रायडिंगमध्ये सज्ज असेल तो जर्सी क्रमांक चार परिधान केलेला हर्षद नागले. या चढाईमध्ये मात्र सावध पावित्र्य आजमावतो, रेड व्हॅलिड करतो आणि आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परततोय. प्रत्युत्तर दाखल केलं जाते दत्तसेवा निवसर संघाकडून. कारण पुन्हा एकदा रायडिंगमध्ये सज्ज असेल भराडी नागलेवाडी संघाकडून जर्सी क्रमांक चार हर्षद नागले. क्वार्टर फायनलचा तिसरा सामना, या सामन्यामध्ये विजेता संघ ठरेल तो सेमीफायनलमध्ये प्रवेश करेल. कारण पुन्हा एकदा सुपर टॅकलची सुवर्ण संधी असेल ती दत्तसेवा निवसर संघाकडे. या चढाईमध्ये जर रेडर टॅकल करण्यात यश आलं तर सुपर टॅकलच्या स्वरूपात दोन गुण मिळू शकतात आणि सामना संपण्यासाठी शेवटची चार मिनिटे शिल्लक. इथे मात्र आपल्या संघाची आघाडी पाहून इथे मात्र ती आघाडी राखण्याचा प्रयत्न केला जातोय तो भराडी नागलेवाडी संघाकडून. जसं मग आठ रेड व्हॅलिड केले गेले आणि नंतर लगेच आपल्या मैदानामध्ये सुखरूप परतला, म्हणजे निश्चितच समोरच्या संघाचे do or die raid इथे पाहायला मिळते. जर्सी क्रमांक चार याच्यावरती विश्वास दाखवला गेला. आपल्या संघासाठी वारंवार चढाई करत असताना या आधीच्या चढाईमध्ये एक जबरदस्त लायन जम्पचा नमुना आपल्या समोर पेश केला गेला होता. पुन्हा एकदा त्याच्यावरती विश्वास दाखवला गेलाय. तीन मोरे मैदानावरती असताना दोन्ही क्षेत्रफळी खोलवरती जाऊन इथे मात्र पॉईंट घ्यावा लागेल. बोनस गुण ऑफ असेल, टच पॉईंटची आवश्यकता असेल दोन्हीपैकी एका संघाला. पुन्हा एकदा जबरदस्त लायन जम्प आपल्याला पाहायला मिळाली, परंतु आता मात्र डिफेन्स हाफी ठरतोय. इथे रायडरला शमन यश आलंय. आता मात्र इथे मात्र दत्तसेवा निवसरचे खेळाडू सांगतायत तू शेर हो तो मी सव्वा शेर हो. आणि इथे मात्र रायडरला मैदानाच्या बाहेर जाण्यात यश येते. एक गुण मिळतोय तो दत्तसेवा निवसर संघाला. तर मग इथे तिसरी चढाई, जबरदस्त अँगल लोड आपल्याला पाहायला मिळतोय. इथे मात्र झटापट चालू आहे. रायडरला मैदानाच्या बाहेर जाण्यात यश येत आहे. एक गुण मिळतोय तो भराडी नागलेवाडी संघाला. अतितटीचा झालेला सामना आपण पाहतोय. सामना सामना तीन मिनिटे शिल्लक असताना गुणफलक असेल भराडी नागलेवाडी संघ नऊ गुण, दत्तसेवा निवसर आठ गुणांवरती खेळताना पाहायला मिळतोय. एका गुणाची आघाडी असेल ती भराडी नागलेवाडी संघाकडे. पुन्हा एकदा सुपर टॅकलची सुवर्ण संधी दत्तसेवा निवसर संघाकडे. आता मात्र थोडंसं सावध पवित्र आजमावला जातोय तो भराडी नागलेवाडी संघाकडून, परंतु इथे मात्र आणखी लीड घ्यावी लागेल. या सामन्यावरती जर पकड मजबूत करायची असेल तर निश्चितच इथे गुणांची कमाई करावी लागेल ती भराडी नागलेवाडी संघाला. एका गुणांची पिछाडी कधी भरी भरून काढली जाऊ शकते दत्तसेवा निवसर संघाकडून, परंतु ऑल आउटचं देखील संघ व्यवस्थापकांना विनंती असेल आपले संघ मैदानाच्या दिशेने मार्गस्थ करायचे. हा सामना संपल्यानंतर लगेचच मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. दरम्यान या सामन्यात होणारा सामना मोरयापाली विरुद्ध वाघजाई तरेवाडी क्वार्टर फायनलचा चौथा सामना. त्या सामन्यात होणारा या स्पर्धेमध्ये सेमीफायनलचा पहिला सामना जय हनुमान वेळवंड विरुद्ध जय हनुमान सरेवाडी. दोन्ही संघांना पहिला पुकार. सामना संपण्याची दोन मिनिटे शिल्लक. येथे मात्र पुन्हा एकदा रेड व्हॅलिड केली गेली आणि त्यानंतर लगेचच आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परतला. तिसऱ्या चढाईसाठी आमंत्रित करण्यासाठी दत्तसेवा निवसर संघाची रणनीती झालेली आपल्याला पाहायला मिळते. चार मोरे मैदानावरती असताना खोलवरती झालेला डिफेन्स आपण पाहतोय तो दत्तसेवा निवसर संघाचा. इथे मात्र खोलवरती जाऊन पॉईंट घ्यावे लागतील आणि इथे मात्र जबरदस्त चेन टॅकल आपल्याला पाहायला मिळतोय. रायडरला गारद करण्यात यश आलंय आणि एक गुण मिळतोय तो दत्तसेवा निवसर संघाला. आणि इथे जर गुणफलक पाहिला तर निश्चितच तिसरी चढाई असेल do or die raid. गुणफलकाचा जर आपण विचार केला तर दत्तसेवा निवसर अकरा गुणांवरती असताना भराडी नागलेवाडी नऊ गुणांवरती आणि इथे मात्र डुबकी घेण्याचा प्रयत्न होता परंतु चेन मध्ये इथे मात्र फसला गेलाय. रायडर जाईल मैदानाच्या बाहेर, एक गुण मिळतोय तो भराडी नागलेवाडी संघाला. कुठेतरी आता मात्र पिछा. या सामन्यात होणारा आजच्या रजनीमधील क्वार्टर फायनलचा चौथा सामना मोर्यापाली विरुद्ध वाघजाई तरेवाडी. दोन्ही संघांना अंतिम पुकार. आता मात्र जर्सी क्रमांक चार हर्षद नागले याच्यावरती जबाबदारी असेल सामन्याला कलाटणी देण्यासाठी. आपल्या संघाला इथे वारंवार मल्टी रेड पॉईंट्स करावे लागतील. दरम्यान चार मोरे मैदानावरती असताना दोन दोन क्षेत्रफळ आपल्याला पाहायला मिळते. लेफ्ट कॉर्नरवरती चाललेली चढाई, इथे मात्र फ्रंट ब्लॉक साठी येतोय. जबरदस्त चेन टॅकल आपल्याला पाहायला मिळतोय. सक्सेसफुल टॅकल, रायडरला जावं लागेल मैदानाच्या बाहेर आणि एक गुण मिळतोय तो दत्तसेवा निवसर संघाला. इथे मात्र पलटवार केलं गेलाय दत्तसेवा निवसर संघाकडून. सामन्याचा पहिला पहिल्या हाफचा जर आपण विचार केला तर निश्चितच आघाडीवरती असताना भराडी नागलेवाडी संघ आता मात्र या सामन्यामध्ये कुठेतरी बॅकफूट वरती आलेला आपल्याला पाहायला मिळतोय. इथे मात्र ऍडव्हान्स टॅकल करण्याचा प्रयत्न, डाय लगावून जबरदस्त डबल अँकल आपल्याला पाहायला मिळाला. दोन्ही अँकल वरती इथे जम्प करण्यात आली आणि रायडरला इथे शमवण्यात यश येतंय. एक गुण मिळतोय तर भराडी नागलेवाडी संघाला. कोणताही संघ इथे पिछाडी घेताना आपल्याला पाहायला मिळत नाहीये. अजूनही या सामन्यामध्ये कोणताही संघ इथे बाजी मारू शकतो. भराडी नागलेवाडी संघाकडे अजूनही इथे चान्स असेल या सामन्यामध्ये कमबॅक करण्यासाठी. मल्टीपल रेड्स करावे लागतील, सुपर रेड लगावे लागतील. चार मोरे मैदान पुन्हा एकदा मैदानावरती पाहायला मिळत आहेत. दत्तसेवा निवसर संघावरती प्रत्येक चढाईवरती इथे पॉईंट घ्यावा लागेल. पुन्हा एकदा फ्रंट ब्लॉक साठी येतोय, चकमा देण्याचा प्रयत्न, परंतु रायडरला मिडलाईन बॅकलाईनच्या पाठीमागे ढकलण्यात यश येतोय. दरम्यान सामना संपतोय आणि या अतिथी या सामन्यामध्ये विजेता संघ ठरतोय तो दत्तसेवा निवसर संघ. विजेता संघाचे हार्दिक अभिनंदन. पराभव.